या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर शहराच्या विकासाला वेग देण्यासाठी राज्य शासनाने मोठा निर्णय घेतला आहे. नागरी सेवा व सुविधा योजनेअंतर्गत कोल्हापूर महापालिकेला तब्बल पाच कोटी रुपयांच्या निधीला शासनाची मान्यता मिळाली आहे. या निधीतून शहरात रस्ते, गटारे, पादचारी मार्ग, प्रकाश व्यवस्था तसेच इतर नागरिक सुविधा उभारल्या जाणार आहेत. राज्य शासनाच्या नागरी सेवा व सुविधा योजनेअंतर्गत कोल्हापूर महानगरपालिकेला पाच कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आली आहे. या निधीतून शहरातील प्राधान्याच्या कामांना गती मिळणार आहे. सिमेंट कॉन्क्रीट रस्ते, गटारे, पावसाच्या पाण्याच्या निचरा वाहिन्या तसेच सार्वजनिक शौचालय व महिलांसाठी स्वतंत्र सुविधा केंद्रे उभारली जाणार आहेत. यासोबतच शहरातील उद्याने, खुल्या व्यायामशाळा, तलाव परिसर आणि स्मशानभूमीचे सुशोभीकरण करण्यात येईल. वाहतूक नियंत्रणासाठी बस थांबे, सायकल स्टँड उभारणी तसेच नागरिक सेवा केंद्र आणि पथदिव्यांचे कामही या निधीतून होणार आहे. घनकचरा व्यवस्थापनासाठी ट्रॉली वाहने आणि आपत्ती व्यवस्थापनासाठी जनरेटर, पंप संच, आपत्कालीन लाईट खरेदी करता येणार आहेत. शासनानं दिलेल्या सूचनांनुसार महानगरपालिकेने तांत्रिक मान्यता तर जिल्हाधिकाऱ्यांनी प्रशासकीय मान्यता द्यायची आहे. या मंजुरीनंतर कोल्हापूर शहरातील नागरिक सुविधा अधिक सुकर व आधुनिक होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.